चोवीस आपण बघतो आहे, त्यासाठीची लेक्चर सिरीज आपली चालू आहे. मध्ययुगीन भारताचा इतिहास आपल्याला आज बघायचा आहे. थोडासा सारांश स्वरूपात या ठिकाणी आपण पुढे घेऊन जाणार आहे, कारण की पोलीस भरतीला ज्या लेव्हलचे प्रश्न विचारले जातात तेवढंच आपल्याला अभ्यासायचं, म्हणजे किती खोलीपर्यंत जायचं हे तुम्हाला आधी कळायला पाहिजे आणि ते या आजच्या लेक्चर मधून कळणार आहे. अं, मध्ययुगीन भारताचा इतिहास आहे तुमच्या समोर. या ठिकाणी कोणतं पुस्तक आहे ते मी तुम्हाला पुढे सांगतो लेक्चरच्या ओघामध्ये. पहिला मुद्दा मध्ययुगीन भारत. आता भारतामध्ये मध्ययुगाचा कालखंड हा नववं शतक ते अठरावं शतक हा आहे. बऱ्याच जणांना कळत नाही की प्राचीन युग कधीपासून कधीपर्यंत, मध्ययुगीन म्हणजे काय आणि आधुनिक म्हणजे काय. मग आधुनिक भारत म्हणजे अठराव्या शतकाच्या नंतर, हे एकोणविसावं शतक किंवा विसावं शतक लक्षात ठेवा. आणि आताच सध्याचं मग ते एकविसावं शतक. आणि नवव्या शतकाच्या आधी जे आहे तो प्राचीन भारत, तो आपण बघतोय, तो अकरावीचा इतिहास जो बघतोय नवीन, तो त्याच्यामध्ये येतो आहे. तुम्हाला आवाज येतोय का मला सांगा. आधी पहिला मुद्दा तुमच्या डोक्यात आला की मध्ययुगीन भारत म्हणजे काय. इसवी सन नववं नववं शतक ते अठरावं शतक म्हटलंय. युरोपमध्ये मात्र हा पाचवं शतक ते पंधरावं शतक आहे. म्हणजे युरोप आपल्या जरा आधी सुरू झालं, युरोपमधल्या सुधारणा चळवळी वगैरे, त्यामुळे तिकडचा कालखंड आधी आहे. पुढचा मुद्दा, आता आमच्याकडे जे मध्ययुगीन भारत आहे ना, त्या मध्ययुगीन भारतामध्ये कोणते घराणे आमच्याकडे आले असा प्रश्न आहे. कोणते घराणे स्थापन झाले? सातवं शतक होतं, त्याच्या शेवटी बंगालमध्ये राजकीय अस्थिरता निर्माण झाली, विविध राजांचे मतभेद झाले आणि गोपाल याची प्रमुखपदी निवड झाली आणि ते गोपालवरून ते पाल सत्तेची स्थापना आहे इसवी सन सातशे पंचवीस मध्ये. पाल सत्ता जी गोपालाने स्थापन केली इसवी सन सातशे पंचवीस मध्ये, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. चला, सगळ्यांचं स्वागत आहे. पुरुषोत्तमजी, श्यामलताई, राणी, अजिंक्य, किरणजी, चला पटपट पटपट इतरांनी जॉईन व्हा. नोट्स काढायला शिका थोडंसं. पोलीस भरतीवाली पोरं ग्राउंड तर करायचं, पण लेखी मारावी लागेल. लेखी जेव्हा करणार आहे ना आउट ऑफ, तेव्हा तुमचं काम होणार आहे हे लक्षात ठेवा. आता गोपाला नंतर कोण येते? धर्मपाल येतो. बघा नाव या पाला, पाल पाल मगधवर आपली सत्ता स्थापन करतोय. अं त्याच्यानंतर करतोया नदीकाठी पुंडवर्धनपूर ही राजधानी आहे. पाल साम्राज्यामधला राजा गोपाल, राजा धर्मपाल, मगधवर सत्ता. मगध किती मोठं साम्राज्य होतं प्राचीन कालखंडामधलं, आम्ही बघितलंय, आम्ही शिकलोय मगधाबद्दल. तुम्हाला मगधाचं सगळं काही मी शिकवून बसलोय. मौर्य साम्राज्य तुम्हाला शिकवून बसलोय. आता धर्मपाल काय करतोय? कनौजचा राजा इंद्रधनुष इंद्रायुध याला पराभूत करतोय धर्मपाल. नालंदा विद्यापीठाचं केंद्र विक्रमशिला विद्यापीठ स्थापन हा करतो आहे. बौद्ध धर्माचं ज्ञान त्या ठिकाणी आहे. हा राष्ट्रकूट आणि प्रतिहारांशी संघर्ष करतोय. राष्ट्रकूट राजा मात्र तिसरा गोविंदाचा पराभव करतोय राष्ट्रकूट. आता हे राष्ट्रकूट नेमके कोणत्या भागामध्ये होते हेही आपण बघितलेलं आहे याच्या आधी. राष्ट्रकूट हो, मतदान जनजागृती केलेली आहे, सगळ्यांनी मतदान करा. तुम्ही जेवढे जास्त लोक मतदान करणार, आणि आपण काय विचार करतो, माझ्या एकट्याच्या मताने काय फरक पडतो, तुमच्यासारखे किंवा माझ्यासारखे सुशिक्षित लोक जेव्हा असा विचार करतील की माझ्या मताने काय फरक पडतो, तर आपले जे खेड्यापाड्यातले, ग्रामीण भागातले अडाणी लोक आहेत ते काय करतील. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी मतदान करायचंय. आपली लोकशाही आहे, तिला भक्कम करायचंय. कार्यक्रम कोणाचा करायचा ते तुमचा तुमचा विषय, कोणाचा कसा करेक्ट कार्यक्रम करायचा ते तुम्हाला कोणी सांगणार नाही, ते तुम्हाला कळतं. पण मतदान केलं तरच करेक्ट कार्यक्रम होतो हे लक्षात आलं पाहिजे तुमच्या. ओके, नाहीतर मग घरी बसतोय, चर्चा करतोय, काही होणार नाही. मतदान करावं लागेल, सगळ्यांना मतदान करावं लावावं लागेल. तिसरा गोविंदा आहे, त्याचा मुलगा आहे अमोघवर्ष. याने सोलापूर जवळ मालखेड हे नगर वसवलं. पुढे ते राजधानीचं ठिकाण आहे अमोघवर्ष. हे पाल घराण्याचे हे राजे. उद्या एखादा प्रश्न असा येईल की हा राजा कोणत्या घराण्यामध्ये होऊन गेला. आज थोडंसं लेक्चरचा टायमिंग बदलवलाय, सव्वा सहाला लेक्चर होतंय. एक लग्न समारंभ माझ्या मागे आहे संध्याकाळचा, त्याच्यामुळे म्हटलं एक लेक्चर तरी घेऊन जावं. सकाळचं लेक्चर घेता नाही आलं, हं प्रशासकीय कारणामुळे काही. चोळ घराणे दक्षिण भारतातलं प्रमुख एक प्राचीन आणि तामिळनाडूमध्ये कोणत्या राज्यामध्ये होतं चोळ घराणं हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. विजयालय हा चोळ घराण्याचा संस्थापक आहे. तंजावर त्याची राजधानी आहे. बघा ही आता कोणतं घराणं कुठे आहे ना, आता हे मी क्रमिक पुस्तकामधून तुम्हाला शिकवणारच आहे, वेगळं ते आधी घेतली लेक्चर. ते लेक्चर आपल्या abhyas katta ॲपला अवेलेबल आहे, तुम्ही abhyas katta ॲपला जाऊन बघू शकतात लेक्चर पोलीस भरतीच्या बॅचमध्ये. आणि ज्यांना या ठिकाणी हे पुस्तक स्वरूपात पाहिजे ना त्यांनी सामान्य ज्ञान पोलीस भरती सामान्य ज्ञान ठोकळा तुम्ही वाचू शकतात. जी के पब्लिकेशनचा गणेश सुरेश काळेसर लिखित हा ठोकळा आहे, शॉर्टमध्ये पण स्वीट स्वरूपात हे सगळं दिलेलं आहे, इंटरेस्टिंग आहे. ओके, आता पहिला राज्य राज याने काय केलंय, गंग, चेर, पांड्य या राजसत्तांचा पराभव केलाय. चोळांची सत्ता सामर्थ्यवान बनवतोय राज राज पहिला राजा, त्याचा मुलगा आहे पहिला राजेंद्र, संपूर्ण श्रीलंका जिंकून घेतोय. चेर आणि पांड्य यांचा पराभव केल्याच्या विजया प्रित्यर्थ गंगेकोंड हे बिरुद लावून घेतो आहे. बघा, गंगेकोंड चोळ घराण्याचा राजा आहे, गंगेकोंड नावाचं बिरुद लावून घेतोय. चेर आणि पांड्यांचाही पराभव करतोय. बघा बरं, हे चोळ साम्राज्य जे की दक्षिणेत आहे, त्यांची राजधानी आहे गंगे कोंड चोलपुरम. नाव किती भारी, गंगे कोंड चोलपुरम, लंब लचक नाव ठेवलंय मस्त.
कारण त्यांना विरोधच लावलं ना. चोळ राजे पहिला राजेंद्र मलायातील शैलेंद्र शैलेंद्रच्या घराण्याच्या विरोधात आरमारी मोहीम हाती येतोय आणि ही पहिली आरमारी मोहीम मलाया दुसऱ्या देशाच्या विरुद्ध समुद्री मोहिमे, म्हणजे आमच्या भारताच्या सरहद्दीच्या बाहेर जाऊन कुठेतरी टार्गेट करतो, हे पहिल्यांदा घडतंय. भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा घडलं होतं. पहिला राजेंद्र नावाचा चोळ घराण्याचा राजा म्हणून लक्षात ठेवायचा आहे. जे तमिळनाडूमध्ये होतं, त्यांची राजधानी तंजावर होती, ही लक्षात ठेवा. पुढे जातोय चोळ राजे फारसे कर्तबगार नव्हते. नंतरचे अल्लाउद्दीन खिलजीचा मलिक काफूर नावाचा जो सेनापती आहे त्यांनी यांचा करेक्ट कार्यक्रम केला, असं आपल्या भाषेत आपण म्हणूया सध्याच्या महाराष्ट्राच्या भाषेमध्ये. कारण कसं आहे, आपल्या राज्यात जी भाषा कळते ती भाषा जरा बोललं तर बरं वाटतं ना, बरोबर आहे की नाही? हा, कसं राहतं, जेवढी मोठ्या माणसांचा आपल्याला लहान लहान लोकांवरही प्रभाव पडत असतो. हा चलो, हा रामकृष्ण हरी. पूर्वाताई, पूर्वाताईंची कमेंट मला दिसते बघ. चांगलं कसं चांगल्या कमेंट्स बघतो मी. देवा धर्माचं नाव असेल तर का नाही बघायच्या. चला, राजपूत घराणे भारी वाटलं मला आज मी फिरलो ना, मस्त दिंड्या जात आहेत शेष्टीला, पण पैठणला भारी वाटतं यार. मला दिंडीत जावं वाटतं, पण हे आता या लेक्चरमध्ये जमत नाही आम्हाला. तर मग दिंडीमध्ये मस्त नॅचरल व्यायाम होतो पुरा, म्हणजे शरीराची पूर्ण साफसफाईच आहे. हा मस्त आहे. राजपूत घराणे कुठे? उत्तर भारतात आहे. कनौजचे गहडवाल, माळव्याचे परमार, अजमेरचे चौहान, बरोबर. राजपूत घराणे कुठलचे कोणते उद्या जोड्या येऊ शकतात. अजमेरला कोण होतं? चौहान होते. माळव्याला परमार होते, अं, कनौजला गहडवाल होते. हे हे माहीत असलं पाहिजे. ओके, दिव्याताई ग्रामसेवकसाठी तुम्हाला मी स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचा एकशे एक प्रश्नपत्रिका संच सांगितलेला आहे. बघा एकोणवीसशे एक्क्याण्णव मध्ये काय, अकराशे एक्क्याण्णव ला काय होतंय, तराईची लढाई होते, मोहम्मद घोरीचा पराभव केला जातोय आणि नंतर कनौज घराणं जे आहे मदतीचा हात देत नाहीये, त्यामुळे घोरी पृथ्वीराजचा पराभव करतो आहे. हा मोहम्मद घोरी आधी पराभूत आहे अकराशे एक्क्याण्णव ला, मात्र नंतर हे कनौज जरा पाठीमागं होऊन गेले, बाजूला होऊन गेले राजपूत, तर मग पृथ्वीराज चौहान पराभूत होतोय. म्हणजे राजपूतांचं या ठिकाणचं महत्व जे आहे ते फार हे आपल्याला या ठिकाणी दिसतं आहे. काय होतं, एखाद्या सपोर्ट देणे आणि सपोर्ट काढून घेणे, पाठिंबा देणे, ते बाहेरून पाठिंबा वगैरे तुम्ही ऐकाले पुढच्या महिनाभरात नावं सगळे, हा त्याच्यासोबत जातो, तो तिकडून तिकडे पळतो, तो तिकडून तिकडे पळतो, हे असं तेव्हाही चालायचं. हे याने याचा सपोर्ट केला, हे पडलं, त्यांनी त्याचा त्याला पाठिंबा काढून घेतला, त्याचं ते पडलं, असं पाडावाडीचे उद्योग तेव्हा काळात सुद्धा चालायचे. बघा गहाडवाल घराणे संस्थापक चंद्रदेव होता, कनौज राजधानी होती, कर्तबगार राजांमध्ये गोविंद चंद्र आहे, मोहम्मद घोरीचा पराभव केला आहे. गहाडवाल घराण्याबद्दल बोलतो. परमार घराण्याचा राजा कृष्णराज स्थापक, धार राजधानी राजा भोज एक कर्तबगार राजा आहे, अल्लाउद्दीन खिलजीचा पराभव करतोय. बघा परमार घराणे अल्लाउद्दीन खिलजीचा पराभव करतोय, माहित असलं पाहिजे तुम्हाला.
त्याच्यानंतर चौहान घराणे आहे, ज्याचं वासुदेव राजा आहे संस्थापक. चौहानांची राजधानी अजमेर. आणि तिसरा पृथ्वीराज चव्हाण कर्तबगार आहे, जो मोहम्मद घोरीचा पराभव करतो. बघा इंटरेस्टिंग. हा नंतर मग ते पराभूत होणं वगैरे, पण सुरुवातीला त्या ठिकाणी आपण बघितलेलं आहे. हे तीन घराणे आपल्यासाठी महत्वाची आणि आपल्यासाठी महत्वाची पोलीस भरतीची ही फास्ट ट्रॅक बॅच. तुम्हाला मी सांगितलं की एकतीस मार्च नाथ षष्टीपर्यंत तुम्हाला बॅचवर ऑफर कंटिन्यू केलेली आहे आपण. अत्यंत माफक शुल्कामध्ये तुम्हाला तीन महिन्याची बॅच भेटणार आहे. तुम्हाला सहा महिन्याची लागत असली ती आहे, चार महिन्याची आहे. abhyas katta ॲपवर आहे, तुम्हाला फॉर्म भरायला वेळ भेटतोय, भरा, सगळ्यांनी चान्स घ्या. ओके, सगळ्यांनी चान्स घ्यायचा आहे. देवीदास भाऊ म्हणतायत की ग्रामपंचायत मध्येही, अरे बापरे <laughs> जरा शब्द विचित्रच वापरला. तुमचे लेक्चर बघून कायदा शिकलो आहे, पण असा तो चुकीचा शब्द वापरणं मला काही पटलेला नाहीये. ओके, abhyas katta नावाचं हे ऍप आहे. पोलीस भरतीची फास्ट ट्रॅक बॅच या ठिकाणी आपल्या समोर आहे. ओके, पुढे आपण जातोय. यादव घराणं काय म्हणताय? यादव घराणं, यादव घराणे हे महाराष्ट्रातलं एक प्राचीन इतिहास प्रसिद्ध घराणं आहे. देवगिरीचे यादव असं आम्ही यांना म्हणतो. देवगिरीचे यादव म्हटलेलं आहे आपण. बघा, आता नर्मदेपासून तुंगभद्रापर्यंतच यांचं आधिपत्य. देवगिरीचे यादव तुम्हाला माहित असले पाहिजे. देवगिरी म्हणजे सध्या त्याला कोणत्या नावाने ओळखतो आम्ही तेही तुम्हाला माहिती आहे. आता यादव घराणं काय आहे? सेवून या राजवंशातलं आहे. सेवून राजा सेवूनचंद्र हा राजधानी हलवतोय सिन्नर या ठिकाणी. राजधानी सिन्नर या ठिकाणी सेवून हा या राजवंशातला राजा आहे. यादव घराणं सेवून राजवंशातला आहे, राजा सेवूनचंद्र आहे. सिन्नर ज्या ठिकाणी मी ग्रामसेवक होतो तेही सिन्नर. जिल्हा तुम्हाला माहिती आहे सिन्नरचा, तालुका सिन्नर. आता रा सुरुवातीला यादव हे राष्ट्रकूट आणि चालुक्यांचे मांडलिक आहे, म्हणजे यांच्या अंडरमध्ये चालुक्य जे कल्याणला आहे त्या दोघांचं मांडलिकत्व यांनी स्वीकारलेलं आहे. बाराव्या शतकाच्या अखेरीला पाचवा भिल्लम बघा राजे यांनी कलचुरी यांचा पराभव केला, साम्राज्य वाढवलं आणि औरंगाबादजवळची देवगिरी येथे राजधानी नेली. आधी सिन्नरला राजधानी आहे यादवांची, ती राजधानी सिन्नरहून देवगिरीला येते यादवांची, लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला. आता यादव घराण्यामधला राजा दुसरा सिंघन, हे सिंघनवरूनच तो सध्याचा सिंघम आहे का, सिंघम तो शब्द इथूनच आलाय, सिंघम, सिंघन आहे तो राजा. आणि राजा महादेवी कर्तबगार राजे यादव घराण्याशी संबंधित आहे. कोणता राजा कोणत्या घराण्याशी संबंधित हे मला माहित असलं पाहिजे.
कोणता राजा कोणत्या घराण्याशी संबंधित आम्हाला माहित असलं पाहिजे. तेराव्या शतकामध्ये रामचंद्र देव याच्या काळात अल्लाउद्दीन खिलजी यांनी यादवांचा पराभव केला. अल्लाउद्दीन खिलजी आम्हाला माहित असला पाहिजे. राजा रामचंद्र देव याचा पराभव होतोय तेराव्या शतकामध्ये होतो, हेही आम्हाला माहित असलं पाहिजे. काय? रामचंद्र देव. आता मग या काळातली म्हणजे हा जो मध्ययुगीन भारत म्हणतो आपण, या काळामध्ये जीवन पद्धती कशी होती असा प्रश्न तुम्हाला जर आला तर म्हणजे ते जे आपण म्हणतोय की नववं शतक ते अठरावं शतक जे आहे या कालावधीमध्ये जवळपास एक हजार वर्षाचा हा कालखंड आहे. लोक कसे राहायचे, काय होतं नेमकं? सगळ्यात महत्वाचं परराष्ट्र व्यवहार या ठिकाणी चालायचे, दुसऱ्या देशांशी आपले संबंध होते. अरब व्यापारी त्यांच्याकडून आम्ही कापड, सुगंधी द्रव्य घ्यायचो, मसाल्याचे पदार्थ, ओके, ते आम्ही त्यांच्याकडून घ्यायचो. गुजरातमधलं भरूच बंदर, केरळमधला मलबार किनारा, इथून हा आंतरराष्ट्रीय व्यापार चालायचा. भरूच बंदर गुजरातमधलं, केरळमधला मलबार किनारा, कोल्हापूर, यवतमाळ येथील गुळ उद्योग चालायचा. महाराष्ट्रामध्ये पैठण, पैठणीसाठी तर वरंगळ आंध्र प्रदेश तलम कापडासाठी प्रसिद्ध होतं. आणि यादव काळामध्ये पद्मटंक हे सुवर्ण नाणं वापरात होतं, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. पद्मटंक यादव काळातलं नाणं पद्मटंक. बघा बघा, हा सुवर्ण नाणं तुम्हाला विचारलं जाऊ शकतो. यादव काळातलं कोणतं सुवर्ण नाणं होतं, खाली ऑप्शन येतील. पद्मटंक नावाचं नाणं लक्षात ठेवायचं. आता स्थापत्यकला म्हटलं की मग ती वेरूळ लेणी, चौतीस लेणी हा यादवांचा काळ महत्वाचा आहे. बौद्ध जैन संस्कृती या ठिकाणी आपण बघतो, म्हणजे यादव काळच नाही, ते वेगवेगळ्या काळामध्ये झाले, काही राष्ट्रकुटांच्या काळात झाल्या, काही वेगवेगळ्या काळामध्ये त्या लेण्या आपल्याला दिसत आहेत की अस्तित्वात आलेले आहे. एकोणीसशे एक्कावन्न मध्ये राष्ट्रीय स्मारक म्हणून आणि एकोणीसशे त्र्याऐंशी ला युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा वेरूळ आणि अजिंठाच्या लेण्या या ठिकाणी ऍड झाल्या आहेत यादीमध्ये, हे तुम्हाला माहित असावं. कैलास मंदिराचं कोरीव काम तुम्ही कधी गेले वेरूळला तर त्या ठिकाणी बघा, अप्रतिम असं ते आहे. मला इथे शांततेत बघायचं आहे. आम्ही गेलो होतो काल परवा, पण ते ऊन जास्त असल्यामुळे आम्ही लेण्यांकडे गेलो नाही. पण मला एकदा जायचंय, सकाळी जायचंय लेण्यांना, असं मस्त दोन चार तास बघायचे आहे लेण्या, शांततेने बघायचे आहे, ते पुस्तक घेऊन किंवा गाईड घेऊन बघायचे आहे, ती मजा वेगळी आहे. तशा लेण्या बघितल्या गेल्या पाहिजे. भुवनेश्वरला लिंगराज मंदिर आहे, पुरीचं जगन्नाथपुरी मंदिर आहे, जगन्नाथ मंदिर, कोणार्कचं सूर्य मंदिर, खजुराहोचं महादेव मंदिर, दिलवाड्याचं जैन मंदिर, बेलूरचं चेन्नकेशव मंदिर तुम्हाला माहित असलं पाहिजे, हाळेबीडचं होयसळेश्वर मंदिर आणि मदुराईचं मीनाक्षी मंदिर तुम्हाला माहित असलं पाहिजे. मदुराईचं मीनाक्षी मंदिर, हाळेबीडचं होयसळेश्वर मंदिर, बेलूरचं चन्नकेशव मंदिर, दिलवाड्याचं जैन मंदिर हे तुम्हाला माहित असले पाहिजे.
आता या ठिकाणी या कालखंडामध्ये कोणते साहित्य उदयाला आले बघ. जयदेव यांनी गीत गोविंद नावाचं काव्य लिहिलं, यामध्ये कृष्ण भक्तीचा महिमा सांगितलेला आहे, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. जयदेवाचं गीत गोविंद. कल्हणाचा राजतरंगिणी नावाचा ग्रंथ आहे, कल्हण राजतरंगिणी नावाचा ग्रंथ आहे. प्राचीन काळ ते बाराव्या शतकापर्यंतचा काश्मीरचा इतिहास यामध्ये सांगितलेला आहे. हे आपण त्याच्यातही बघितलं तिकडे लेक्चर सिरीज मध्ये. भास्कराचार्य सर्वश्रेष्ठ गणिती आहे, त्याचा सिद्धांत शिरोमणी नावाचा ग्रंथ आहे भास्कराचार्यांचा. कवी कंबन यांचा तमिळ भाषेमधलं रामायण तुम्हाला माहिती आहे का? ते मूळ म्हणजे एकदम जुनं रामायण म्हणून कंबनकडे बघितलं जातं. कंबन, कवी कंबन यांचं जे रामायण आहे ना त्याच्याबद्दल तुम्ही इतर ठिकाणी कुठे वाचलं असेल तर तुम्हाला ते जास्त चांगलं कळेल. ओके, पुढचा मुद्दा या ठिकाणी आहे आदि पुराण आणि पंप पुराण ही महाकाव्य कोण लिहिते? बघा नावातच पंप आहे, पंप पुराण तर तुम्हाला लक्षात येईल, पण आदि पुराण विचारलं तर पंप यांचं. विवेक सिंधू मुकुंद राजांचं मध्ययुगीन भारतामध्ये हे लिहिलं जात आहे. तुम्हाला पुन्हा सांगतोय, हे मध्ययुगीन भारतामधला हा भाग आहे. मुकुंद राजाला आम्ही मराठी भाषेचे आद्यकवी म्हणतोय. आता इसवी सनाचं बारावं शतक आहे. घूर येथील सुलतान मोहम्मद घुरी भारतावर आक्रमण करतोय. बाराव्या शतकामध्ये मोहम्मद घुरीचं आक्रमण आहे. त्याने कोणाला पराभूत काय केलं ते आपण वरती बघितलंय, ते महत्वाचं आहे. त्या प्रदेशाचा कारभार पाहण्यासाठी कुतुबुद्दीन ऐबक कोण? मोहम्मद घुरी भारतातल्या काही ठिकाणांना जिंकून घेतोय आणि कुतुबुद्दीन ऐबकला म्हणतो की हे तू सांभाळ. कोणाला? कुतुबुद्दीन ऐबकला तो सांगतोय. आता घुरीचा मृत्यू आहे, ऐबक प्रमुख आहे, त्याच्या काळामध्ये दिल्ली तर ते कुतुब मिनार आहे. बघा कुतुबुद्दीन ऐबक त्याच्या काळामध्ये सुरू झाले ते कुतुब मिनार, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. आता इतिहासाची पुस्तकातील भाषा एकेरी स्वरूपाची असल्यामुळे येथे तसे उल्लेख आहे असं म्हटलंय. आपण हे बघतोय ना, वेगवेगळे नावं आहेत, तुम्हाला वाटलं एकेरी का आहे बाबा इतिहासामध्ये त्या ठिकाणची पद्धत. आता बदाऊन प्रांताचा प्रमुख आहे अल्तमश. अल्तमश बद्दल बघतोय आम्ही. काही व्यक्ती आहे ज्या मध्ययुगीन भारतामधल्या आमच्यासाठी कामाचे आहे. अल्तमश कोण आहे? कुतुबुद्दीन ऐबकच्या मृत्यूच्या वेळी हा बदाऊन प्रांताचा प्रमुख आहे. आता हे दिल्लीतले उमराव याची निवड करतायत की चला आता तू आमचा प्रमुख, ऐबक गेला आता तू. हा आपली सत्ता स्थिर करतोय. बगदादच्या खलिफाने याला सुलतान म्हणून मान्यता दिली आहे. बगदादचा खलिफा म्हणतोय की चला हा सुलतान तुमचा, दिल्लीचा पहिला सुलतान. तुम्हाला उद्या प्रश्न विचारला होतो परीक्षेमध्ये की दिल्लीचा पहिला सुलतान कोण, दिल्लीचा पहिला सुलतान कोण असा प्रश्न तुम्हाला विचारला जातो आणि मग तुमचं उत्तर येतं अल्तमश. काय उत्तर येतं? अल्तमश हा दिल्लीचा पहिला सुलतान हे उत्तर तुमचं येतं. त्याने टंका हे चांदीचं नाणं त्या ठिकाणी पाडलं, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे.
रजिया. बघा आता अल्तमशची जी मुलगी आहे तिचं नाव रजिया आहे. रजिया लक्षात घेण्यासारखे आहे. अल्तमशची मुलगी रजिया आहे आणि मग ती रजिया सुलताना तुम्हाला माहिती. दिल्लीच्या गादीवर बसणारी पहिली महिला कोण असा प्रश्न तुम्हाला आला तर उत्तर येतं तुमचं रजिया सुलताना. कर्तबगार आहे, पराक्रमी आहे, प्रजाहित दक्ष आहे, पण त्या काळी एखाद्या स्त्रीने सुलतानपदी बसणं समाजाला मान्य नव्हतं. तिला बाराशे चाळीस मध्ये ठार मारण्यात आलं, एक महिला होती म्हणून. घृणास्पद आहे. आणि म्हणजे आपल्याला ती त्या काळातली परिस्थिती समजून घेण्यासाठी महत्वाचं आहे, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. आता दिल्लीच्या सुलतानपदी बसणारी पहिली आणि एकमेव स्त्री आहे, तिच्यानंतर कोणी बसलंही नाही, तीच. बलबन नावाचा सुलतान होतोय, सिंध बंगाल बंडखोर सरदारांचं पारिपत्य करतोय. अमीर खुसरो हा प्रसिद्ध कवी आहे दिल्ली दरबारामधला. अमीर खुसरो माहीत असला पाहिजे तुम्हाला. अमीर खुसरो हे नाव आपल्यासाठी फार महत्वाचं आहे. अल्लाउद्दीन खिलजी आहे, बाराशे शहाण्णव मध्ये दिल्लीचा सुलतान होतोय. बघा बाराशे शहाण्णव कधी होतोय? पुढील वीस वर्षे म्हणजे तेराशे सोळा पर्यंत हा सुलतान आहे. वीस वर्षे सत्ता चालवतोय अल्लाउद्दीन खिलजी दिल्लीवरून. अफगाणिस्तान पासून ती इकडे मध्य भारतापर्यंत त्याचा विस्तार आहे, अफाट आहे. राजस्थानमधलं रणथंबोर, चितोड घराणं, दक्षिण या सगळ्या राजांवर त्याचं कंट्रोल आहे. पुण्यात अल्लाउद्दीन खिलजी प्रशासनावर कमालीची पकड त्याची आहे. जमिनीची मोजणी करून घेतोय, महसूल ठरवतोय, वजन मापे, कडक नियंत्रणाचे कायदे करतोय. तेराशे सोळा मध्ये त्याचा मृत्यू आहे आणि मग मोहम्मद तुगलक, बघा मोहम्मद बिन तुगलक गयाजुद्दीनचा मुलगा आहे, तो तेराशे पंचवीस मध्ये सुलतान बनतोय. विद्वान आहे, विविध विषयांमध्ये पारंगत आहे. कोण? मोहम्मद बिन तुगलक. तर मोहम्मद बिन तुगलकवर याआधी तुम्ही प्रश्न पाहिलेले, कसे प्रश्न आले? याचं एकदम महत्वाचं कार्य कोणतं तुम्हाला सांगता येईल? किती जणांना सांगता येईल मला सांगा बरं. आणि यस, तुम्हाला काही जणांना नोट्स पाहिजे असतील पोलीस भरतीच्या, पोलीस भरतीचे test paper पाहिजे असतील, आता नवीन दहा टेस्ट आपण बनवतो त्याही भेटतील. इंग्लिशची गरज नाही तुम्हाला, मराठी, गणित, बुद्धिमत्ता, जी के, करंट अफेअर्स या टेस्ट पाहिजे असेल, हा नंबर आहे एकशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला हे सगळं एकतीस मार्च पर्यंत भेटणार आहे ऑफरमध्ये. आणि ज्यांना बॅच पाहिजे पोलीस भरतीची फास्ट ट्रॅक त्यांनी abhyas katta ॲपवर जाऊन घ्यायची आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक भेटेल. आता दिल्लीचे जे सुलतान होऊन गेले त्यामधला हा मोहम्मद तुगलक कुशाग्र आहे, धर्मनिरपेक्ष आहे, बुद्धिसंपन्न आहे, हुशार आहे, पण कल्पना प्रत्यक्षात येत नाहीये.
योग्यतेच्या आधारावर नोकऱ्या दिल्या आहे, त्यामुळे राजे रजवाडे नाराज झाले, खालच्या लोकांना पटत नाहीये. खरं खरं पटत नसतं, सहन होत नसतं. मुल्ला मौलवींचं मार्गदर्शन हा घेत नसायचा, म्हणून त्याला वेडसर, स्वप्नाळू असं संबोधलं गेलं. म्हणजे धार्मिक लोक तुम्हाला माहिती आहे कसं हेटाळणं करतात. मंगोल लोकांपासून राज्याचं संरक्षण व्हावं म्हणून दिल्ली येथील राजधानी देवगिरीला हलवणं हा प्रश्न अनेक वेळा आलाय मोहम्मद बिन तुगलकवर, की दिल्लीहून राजधानी देवगिरीला आणली का आणली, ती कारणही तुम्हाला या ठिकाणी कळालं की मंगोल लोक जे आहेत त्यांच्यापासून आपल्या राज्याचं संरक्षण व्हावं. म्हणजे बघा दिल्ली हे देवगिरी किती सुरक्षित असं स्थळ आहे. आता तुम्ही बघितलं तर एकदम असं नागपूर सारखं ठिकाण मध्यभागी देशाची राजधानी म्हणून आलं, इंदोर सारखं ठिकाणी आता एक स्वच्छ शहर वगैरे, अशा ठिकाणी राजधानी असेल तर किती सगळ्यांना किती सोपं जाईल ना ते. तर तेव्हा त्यांनी तसा विचार केला, कृषी विभाग सुरू केले, पडीक जमिनी लागवडीखाली आणण्याचा प्रयत्न केला आणि मग न्यायव्यवस्थेवरून उलेवांची एकाधिकारी एकाधिकारशाही संपवणं यासारख्या बाबी सुद्धा त्यांनी केल्या. कल्पना चांगल्या होत्या पण अयशस्वी ठरल्या एवढंच आपल्याला म्हणावं लागेल मोहम्मद बिन तुगलकच्या बद्दल. आणि दिल्ली देवगिरी ती एक लक्षात ठेवा, सोपं. आता फिरोज तुगलक काय करतोय? दिल्लीचा सुलतान म्हणतोय, लोककल्याण करतोय, नगर वसवतोय, फिरोजपूर, जौनपूर, हिस्सार, फिरोजाबाद, कुतुब मिनारचं काम पूर्ण करतोय. नसरुद्दीन महमूद हा शेवटचा सुलतान ठरतोय. बघा नसरुद्दीन मोहम्मद त्याचा वारसदार. आणि मग तुगलक गेल्यानंतर मग लोधी घराणं येते दिल्लीवर. बघा कोणाच्या नंतर कोण येते? तुगलकाच्या नंतर लोधी येत आहे. इब्राहिम लोधी सुलतान आहे, पंजाबचा सुद्धा सुभेदार आहे दौलत खान लोधी. काबूलच्या बाबरला इब्राहिम लोधी विरुद्ध पाचारण करतोय. बघा हे लोधी लोधी एकमेकांचे काय झाले, ते दुश्मन झाले. हा दौलत खान लोधी कोणाची जिरवण्यासाठी? इब्राहिम लोधीची जिरवण्यासाठी बाबरला बोलवतोय. आणि मग बाबर इब्राहिम लोधीचा पराभव करतोय आणि पानिपतची ती पहिली लढाई पंधराशे सव्वीस ला तीच मग इब्राहिम लोधी विरुद्ध बाबर, बाबर जिंकतोय. कोण? बाबर जिंकतो आहे. इब्राहिम लोधी हा सगळ्यात शेवटचा सुलतान ठरतोय आणि सुलतानशाहीचा नाश शेवट होतोय, सुलतानशाही संपते आहे. आता इथून पुढे काय सुरू होणार आहे? मोगल साम्राज्य. मोगल साम्राज्यावरचे लेक्चर मी तुमचे घेतलेले आहेत, ते बघा. पुढे यामध्ये यातले घेतले तर तिथे आपण बघू. पोलीस भरतीचा हा सामान्य ज्ञान ठोकळा आहे. पोलीस प्रशासन, जिल्हे, इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र सगळं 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 आहे. जी के पब्लिकेशनचे पुस्तक आहे, गणेश सुरेश काळे सर लिखित. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. ऑनलाईन तुम्हाला घरी बोलवता येईल किंवा कोणत्या पुस्तक दुकानात जाऊन सुद्धा तुम्हाला हे पुस्तक घेता येईल. कमी शुल्कामध्ये एक सगळं तुमचं एका ठिकाणी दिलेलं आहे. अन्य शिपाई, चालक, लोहमार्ग, बँक्समन, एस आर पी एफ, कारागृह सगळ्यांसाठी. चला, हे लेक्चर आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद. जर वेळ असला मला थोडासा आणखी अर्धा तास तर एखादा लेक्चर मी नंतर लाईव्ह घेऊ शकतो. ॲपवर तुम्हाला कळेल लाईव्ह असलो तर. थांबतो, thank you.